नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
हलगामच्ची बायपासमधील शेतकऱ्यांनो, महामार्ग प्राधिकरण प्रशासन दलालांच्या आमिषाला अजिबात बळी न पडता तुम्हाला खोट्या गोष्टी सांगून भरपाई देण्यासाठी लालच दाखव. न्यायालयाने बेळगावचा झिरो पॉईंट निश्चित झाल्याशिवाय बायपासमधील शेतकऱ्यांच्या शेतात पाय टाकू नये अथवा त्यांच्या पिकांची नासधूस करू नये असा आदेश असतानाही महामार्ग प्राधिकरण खाते काही खोटी कारणं देत चौदा मार्चपासून बायपासचे काम सुरू होते. ते चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उच्च न्यायालयाने दाव्याचे जजमेंट पूर्ण झाल्याशिवाय बायपासचे काम करू नये म्हणून तात्काळ स्थगिती दिल्याने काम थांबले आहे. त्यासाठी बायपास रद्द होईपर्यंत पुढील लढाई सुरूच ठेवण्यासाठी आज येळ्ळूर रोड बायपासवरील शेतीत शेतकऱ्यांची बैठक पार पडली. त्यामध्ये समिती नेते रमाकांत कोंडुस्कर यांनी बायपासमधील तसेच इतर शेतकऱ्यांनी सरकारच्या कोणत्याही भूलथापांना बळी न पडता दाव्याचा निकाल लागेपर्यंत ठाम राहा, कारण विजय तुमचाच होणार आणि पिकांची नुकसान भरपाईही मिळणार असे शेतकऱ्यांचे वकील रविकुमार गोकाककर यांनी विश्वासपूर्वक सांगितले. काही शेतकरी भरपाईसाठी प्रयत्न करत आहेत ते स सर्वस्वी चुकीचे आहे. महामार्ग प्राधिकरण खात्याने कितीही प्रयत्न केले तरी ते कदापि यशस्वी होणार नाही, पण त्यासाठी शेतकरी आपल्या शेती देण्याविरोधात भक्कमपणे उभे असले पाहिजेत, कारण शेतकऱ्यांच्या ठामपणावरच आजपर्यंत तात्काळ स्थगिती आदेश मिळाले आहेत. हीच गोष्ट समिती नेते रमाकांत कोंडुस्कर यांनी शेतकऱ्यांना समा समजावून सांगत रिंग रोड बायपास खादरवाडी जमीन प्रकरण व इतर भूसंपादन रोखण्यासाठी येत्या निवडणुकीनंतर सर्वांनी मिळून प्रचंड असा शेतकऱ्यांचा बैलगाडी, ट्रॅक्टर व जनावरांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून सरकारला ताळ्यावर आणण्यासाठी सिद्ध राहायचं आहे. तरच इथला अल्पभूधारक शेतकरी वाचत त्यांच्या पुढच्या पिढ्यांसाठी संरक्षण मिळणार आहे. अन्यथा विकासाच्या नावे शेतकऱ्यांना भकास करून विकास काय कामाचा हे दाखवून देणे गरजेचे आहे, असे तेथील शेतकऱ्यांना संबोधित करताना सांगितले. त्याचबरोबर बायपासचे काम बंद आहे, पण खाजगी वाळू विटा, दुधाच्या व इतर वाहन दिवसा व रात्री तेथून जात असतात. ते येळ्ळूर रोडवर व अलारवाड जवळ निवडणुकीसाठी तपासनाके आहेत, ते चुकवत तेथून जात असतात. त्यांना शेतकऱ्यांनी अडवून तेथून पुन्हा गेल्यास तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू म्हणून सांगण्यात आल्यानंतर पुढच्या वेळी येथून येणार नाही असे त्यांनी सांगितले. पण जे तपासनाके आहेत ते प्रशासनाने येळ्ळूर रोड बायपासजवळ तसेच अलारवाड ब्रिजजवळील बायपासवर करून वाहनांची तपासणी केल्यास गैरमार्गाने चालणारे धंदे बंद होण्यास मदत होईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी. अन्यथा गैरमार्गाचा अवलंब करण्यासाठीच का बाय बेकायदेशीर बायपासचे काम हाती घेण्यात आल्याचा संशय बळावल्याशिवाय राहणार नाही. कारण वेळी अवेळी तेथून वाळू विटा, दूधगाड्या व इतर वाहन जाताना शेतकऱ्यांच्या सर्रास दृष्टीस पडत आहे.